नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे गुन्हेगारी दुनिया. आणि जे आजची जी घटना आहे ते आपल्या महाराष्ट्र राज्यातील आहे आणि महाराष्ट्र राज्यातील मुंबई या ठिकाणी नालासोपारा या भागातील आहे. आणि जी व्यक्ती होती त्याने ऐंशी ते नव्वद या शतकात गुन्हेगारी क्षेत्रात म्हणजे जे छोटा राजन त्यांच्याशी संबंध होते आणि तो खंडणी आणि असे खून वगैरे हत्या हे करत होता. आणि आता त्यावेळेस त्याचे केसेस त्याच्या नावावर चालू आहेत आणि त्याने यातूनच आपल्या मुलीसोबत आणि मुलींसोबत त्याने शारीरिक संबंध बनवलेले आहेत आणि ही घटना नात्याला काळीमा फासणारी आहे. आणि ह्या घटनेतनं तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमच्या आसपास ही घटना घडते का? हे जवळपास तुमच्याविषयी किंवा तुमच्या आसपास जर घडत असली तर हिला रोख घाला आणि ह्या गोष्टीला थांबवा. आणि ह्या ह्या चॅनलच्या माध्यमातून जेवढे तुम्हाला घटना सांगण्यात येतात तेवढ्या घटनांच्या म्हणजे आम्ही कोणाचं नाव बदनाम करणे किंवा कोणाला हानी पोहोचवणे यातून आमचा <clears throat> उद्देश तसा नाही की ही फक्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी हा उद्देश आहे. मित्रांनो, स्टोरीला सुरुवात करूया, ह्या घटनेला सुरुवात करतो. हा जो छप्पन वर्षीय हा एक व्यक्ती होता, तो तीन मुली आणि त्याच्या पत्नीसोबत नालासोपारा इथे राहत होता. आणि नालासोपारा इथे राहत असताना त्याचं ऐंशी ते नव्वदच्या शतकात त्याचे अंडरवर्ल्डशी संबंध होते आणि खंडणी मागणे, हत्या करणे वगैरे वगैरेच्या अशा त्याच्यावर खटले चालू होते. आणि त्याने ह्याच्यातूनच एक गुन्हाचा केलेला आहे. त्याने आपल्या मुलींसंगच हे असं अनैतिक कृत्य केलेलं आहे की त्याने हे नात्याला काळिंबा फासणार आहे. कारण कुठलाही बाप आपल्या मुलींची असल्या म्हणजे जे हे असतं, सॉरी, मुलींना त्यांचं भविष्य, त्यांचे जीवनशैली सुधारवण्याचा किंवा त्यांचं भविष्य सुधारवण्याचा, त्या मुलींची स्वप्न साकार करण्याचा हा बापाचा एक ध्यास असतो. तिच्या लग्नाचा, लग्न लावून देण्याचा हा सगळ्यात मोठा ध्यास असतो. तर ह्यातून ह्या पहिलाच निराधाम, एकतर पहिलाच ह्याने गँगमध्ये काम केलेलं आहे आणि आज ह्या मुलींसंग हे अनैतिक कृत्य करतोय. त्याची पहिलीच मुलगी, मोठी मुलगी थोरली, तिचं चौदा पंधरा वय असताना त्यांनी त्या मुलीला तिच्यासंग शारीरिक संबंध बनवून, तिच्यासंग बलात्कार करून, अनैतिक संबंध करून तिला धमकी देत होता की तुला मारून टाकेन, हे करेन, ते करेन. त्या मुलीने तर सहन केलं. त्या मुलीने आवाज उचलला असता तर त्या बाकीच्या दोन बहिणींवर अशी परिस्थिती नसती आली मित्रांनो. तर पुढं चालून दोन नंबरची मुलगी तशी शहाणी होते आणि ती चौदा पंधरा वर्षाच्या आसपास होते. त्यावेळेस त्याही मुलीसंग असंच कृत्य करतो आणि ज्यावेळेस असं कृत्य करतो तेही शांत बसते, तिलाही अशी धमकी देतो, तुला जीव मारून टाकीन वगैरे वगैरे वगैरे. तर जी शेवटची सगळ्यात आता लहान थोरली धाकटी आहे, ज्यावेळेस ती वयात येते तिचं चौदा पंधरा वर्ष पूर्ण होतं आणि तो निराधम त्याही मुलीला असं संबंध करा म्हणजे करतो त्या संघ पण. आणि ती मुलगी आपल्या आईला म्हणजे तिला सांगते हे पूर्णपणे की बाबा तिला पण धमकी दिलेली असते की माझ्या संग असे असे पप्पा करतात किंवा वडील अशा अशी घटना माझ्या संग करतात. आणि ती बाई तिथनं डायरेक्ट आपल्या तिथं नालासोपारामध्येच तिची नातेवाईक असतात, त्या नातेवाईकांमध्ये जाते आणि नातेवाईकांमध्ये जाते आणि तिथं ते सविस्तर प्रकार सांगते आणि आपल्या नवऱ्याबद्दल जी घटना घडलेली किंवा मुलीबद्दल जी घटना घडलेली, नवरा कसा आपल्या मुलींबाबत अशा घटनाक्रम करत आहे, ही सर्व घटना आपल्या नातेवाईकांना सांगते. आणि त्या नातेवाईक आणि मुलगी हे सरळ नालासोपारा या पोलीस ठाणे जातात आणि तेथे ह्या व्यक्तीच्या नावाने केस एफ आय आर नोंद करतात आणि पोलीस त्याला नालासोपारा येथून उचलतात. आणि ह्या म्हणजे ह्या घटनेचं थोडक्यातच तुम्हाला सांगितलेली आहे की ही घटना तुमच्या आसपास घडू नये किंवा घडती तर ह्याला आळामोळा घाला मित्रांनो, आणि हे तुमच्या जीवनात अशा घडू नयेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्ही सुरक्षित राहा, स्वस्थ राहा. आणि मी ह्या व्हिडिओला इथेच समाप्त करतो आणि भेटूया नवीन स्टोरीसह नवीन व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.